अशी रुसली रुकवमीन, अशी रुसली रुकमवीन, जाऊन बसली चिऱ्यावरी, जाऊन बसली चिऱ्यावरी, जाऊन बसली चिऱ्यावरी. इसपुत बिड्याची व माळ, इसपुत बिड्याची व माळ, तिच्या डोळ रुसली रुक्मिण जाऊन बसली जुन्या वाड्या.
अच्छा, म्हणजे ते काय कथा आहे ती?
जुन्या राजेतली.
अच्छा.
इटल गेलं हुडकीत. गाणी कशी ऐकतील समजी पहिली देवाधर्माची गाणी, अशी मग पोरांच्यावनी गाणी, भरतारावनी गाणी, अशी पहिली गाणी.
भरतार म्हणजे काय, नवरा?
हा, असं होती पहिली.
<laughs> बर.
देवाची गाणी सारी.
बर.
बैलासनी ह्याला अशी गाणी पहिली म्हणायची माणसं.
बर. बर.
आता ही काय काय बाय हे?
हा.
आता सगळं पिक्चरातलंच.
काय म्हणते ती की मला ते हो, ती डीजे काय काय
हा. डीजे. डीजे, हा, दणदणाट लग्नात.
दना दना.
हा.
ती पण गाणं राहिलं आणि समजत राहिलं, नुसतं नाचायचं.
<laughs>
वाजर ठेवायचं का फिजर ठेवायचं काय आहे तसलं नाचायचं नुसतं आणि खेळायचं त्या ह्याच्यावर डांगा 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 डांगा.
हा. हा. हा.
पहिलं कसं सनया पिपण्या गोड दिसत होतं लग्न, मांडव घालून हे करून.
हो. हा.
आता मांडव आहेत की.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माणदेशामध्ये आलो आहे आणि माणदेशामध्ये फिरत फिरत असताना मी टाकेवाडी या गावामध्ये आलेलो आहे आणि टाकेवाडीमध्ये या सुलाबाई सस्ते नावाच्या आजी भेटल्या होत्या. त्यांनी इथं बाग फुलवलेली आहे एक. तर त्या बागेचा मी एक व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ शूट केल्यानंतर मला एक त्यांच्या दारात हे जातं बघायला मिळालं. मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हे जातं दाखवा. हे आता दुर्मिळ झालेलं आहे बरं का जातं. तर हे जातं बघितल्यानंतर मी आजींना विनंती केली की तुम्हाला हे जरा मुंबई पुण्यातले लोक असतील, इव्हन ग्रामीण भागातली आता जी आधुनिक पिढी आहेत, तर ह्यांना हे जातं माहीत नाही. आमच्या लहानपणी आम्ही हे बघितलेलं, जात्यावरची गाणी ऐकलेली. तर मी आजींना विनंती केली की जरा हे जातं, जात्यावर कसं दळण केलं जातं, कसं दळण दळलं जातं हे जरा दाखवा आणि गाणी म्हणा, ही त्यांना मी विनंती केली. तर ते आपल्यासाठी आता जात्यावर थोडंसं दळून दाखवणार आहेत, गाणी म्हणणार आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आजीबाईंचा दुसरा एक व्हिडिओ आहे की ज्यांनी डोक्यावर पाणी आणून ही बाजूला जी बाग आहे ती बाग त्यांनी फुलवलेली आहे, चिक्कूची बाग फुलवलेली आहे, त्यांनी आंब्याची झाडं लावलेली आहे. तर ह्या चिक्कूच्या बागेविषयी मी स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे, तो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आमचा लय भारी न्यूज हा आमचा युट्यूब चॅनेल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा तुम्ही सांगा.
गुचडी आहे बघ.
आता आपण जात्यावरची गाणी सुरू करूया, दळण दळत दळत दळत. तर आजी सुरू करा.
अशी रुसली रुख गमीन, अशी रुसली रुख गमीन, जाऊन बसली जुन्या गवाड्या, जाऊन बसली जुन्या गवाड्या. असा बोला तू इट गाईल, तिच्या रागाला करू काही, तिच्या रागाला करू काही, तिच्या रागाला करू काही. अशी रुसली रुकवमीन, अशी रुसली रुकमवीन, जाऊन बसली चिऱ्यावरी, जाऊन बसली चिऱ्यावरी, जाऊन बसली चिऱ्यावरी. इसपुत बिळ्याची व माळ, इसपुत बिळ्याची व माळ, तिच्या डोळाती निर्यावरी, तिच्या लोळाती निर्यावरी, तिच्या लोळाती निर्यावरी. अशी रुसली रुकवमीन, अशी रुसली रुकवमीन, जाऊन बसली जे नावावरी, जाऊन बसली जे नावावरी, जाऊन बसली जे नावावरी. अशी रुसली रुकवमीन, अशी रुसली रुकमवीन, जाऊन बसली जुन्या वाड्या, जाऊन बसली जुन्या वाड्या, जाऊन बसली जुन्या वाड्या. अशा देवा त्या इटगलानी, अशा देवा त्या इटगलानी, त्यांनी धाडिल्या रथव गाड्या, त्यांनी धाडिल्या रथव गाड्या, त्यांनी धाडिल्या रथव गाड्या, त्यांनी धाडिल्या रथव गाड्या. अशी पंढरी करू वाहिनी, अशी पंढरी करू बहिणी, जाऊ आळंदी याला सारी, जाऊ आळंदी देईला सारी.
एवढा सोन्याचा पिंप गाईळ, एवढा सोन्याचा पिंप गाईळ, देवा तुकोबायाच्या वा मंदिरी, देवा तुकोबायाच्या वा मंदिरी. अशी भरिली चंद्रव बागा, अशी भरिली चंद्रव बागा, काय व भरली आंबवली क, काय व भरली आंबवली क, देव बुडाला कुंडवली क, देव बुडाला कुंडवली क. अशी भरली चंद्रव बागा, अशी भरली चंद्रव बागा, काय व भरली आंबवली क, काय व भरली आंबवली क. विसरली.
हो, बस झालं, बस झालं. आता हे हे जात्याचा वरचा भाग उचलल्यानंतर वर पीठ जमा झालेलं असतं ना?
हे काय पडले खाली.
खाली बी. हा, पण हे हा,
खाली पडलं. आता हे असं फिरवलं, हे सगळं निघणार ह्या.
अच्छा, बर, निघणार.
असं सगळं निघणार. हम्म.
बर, पण आता एक मिनिट मी बसतो. तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हे जात्यावरचं गाणं ऐकल्यानंतर मला माझं आता वय साधारण 45-40 वर्ष आहे, परंतु वयाच्या 5 ते 10 वर्षा 10व्या वर्षापर्यंत तरी मी जात्यावरचं थोडं तरी ऐकत होतो. आणि हे गाणे ऐकत असताना मला असं बालपण आहे म्हणजे आठवलं की घरात आमच्या कोणीतरी असं माझी आजी असेल, आजीसोबत आजीच्या मैत्रिणी त्यावेळच्या त्या जात्यावरच्या गाणं म्हणजे हे काम करतायत आणि बाजूला मी कुठेतरी झोपलेलो आहे. आणि हे सगळे गाणं अशी श्रवणीय गाणं कानावर पडलं की शांत अशी झोप लागायची. जसं ते पाळण्यातल्या मुलांसाठी जे गाणे म्हटले जातात तशा पद्धतीचे ह्या गाण्यांचे संस्कार लहानपणी आमच्यावर झालेले आहेत. त्याच्यामुळे मला झटकन असा तो जुना काळ आठवला. तर आता मला आजी मला सांगा की मी काही काही कान पाडून शब्द ऐकत होतो. तुम्ही तुकोबाचं नाव घेतलं, तुम्ही आळंदीचं नाव घेतलं, तुम्ही पंढरीचं नाव घेतलं, पंढरपुराच्या विठोबाचं. तर तुम्ही काय त्या गाण्यातून काय सांगत होता, काय आठवतंय का? म्हणजे
गाण्यातून आठवण
हा हा म्हणजे तुम्ही सांगितलं ना तुकोबाचं काय, त्या रुक्मिणीचा उल्लेख केला होता.
रुक्मिणी रुसली रुक्मिण जाऊन बसली जुन्या वाड्या.
अच्छा, म्हणजे ते काय कथा आहे ती?
जुन्या राजेतली.
अच्छा.
हा, विठ्ठल गेलं हुडकीत.
अच्छा, विठ्ठल शोधत गेले रुक्मिणीला.
रुक्मिणीला.
रुक्मिणी रुसून बसलेली आहे.
रुसून बसलेली.
असं तुम्ही त्या गाण्यातनं सांगताय. तर हे गाणी कुठं तुम्ही वाचली, लिहिलेली वगैरे?
अशीच ऐकली.
तुमच्यावर असं कुठं वाचनात नाही आलेली?
नाही नाही.
तर हे
पहिल्यापासून गाणीच आहे ती ना.
हो.
वाचायला नाही, काय पुस्तकात आहे ती?
हा, एक्झॅक्टली. मला तेच जाणून घ्यायचं होतं की जे हे काय कथा कविता असतात ते एकाकडून दुसऱ्याने, दुसऱ्याकडून असे संगतीमध्ये तुम्ही ऐकलेल्या.
पुस्तकात नाही. नाही. हे आपण असं, हा. आपण पंढरपूरला गेलो म्हणजे
एकामेकाचं ऐकून म्हणायचं.
म्हणायचं.
मग तिथं पहिलं अजून आहे ते ना उतरंडी ही पंढरपुराच्या जनाबाईच्या जिजाबाईच्या.
हो. बर.
तिथे गेलं म्हणजे ऐकायला असं असतंच की.
बर.
तेच शिकायचं. काय लिहिलेलं आहे का त्याच्यात?
अच्छा. नाही.
पुस्तकात लिहिलं आहे का तेव्हा गाणी?
नाही.
नाही.
मग आता हे त्या काळातले, तुमच्या काळातली गाणी चांगली का हे आताची लाऊडस्पीकरवर दणदणाट दणदणाट वाजतात ते?
आता दाना दाना आताची कसली आहे ती हिजडं नाचल्यावानी.
कसं नाही तर हिजडे बी असे वाईट नाचत नाहीत.
आताच आहे. हा?
ते बिचारे त्यांचं काहीतरी चांगलं काम करतात.
हा?
हिजडा काही वाईट नसतो तो, त्याचं आपलं त्याला देवानं हा.
पण ती म्हण आहे ना, म्हण आहे ना हिजडं नाचल्यावानी, हा असं आहे ना.
मन आहे, हा मन आहे. <laughs> हा.
पण ती कसं आहे, पहिली गाणी कशी ऐकतील समजी, पहिली देवाधर्माची गाणी अशी, मग पोरांच्यावानी गाणी, भरतारावणी गाणी, अशी पहिली गाणी.
हम्म. हा. हम्म. हा. भरतार म्हणजे काय, नवरा?
हा, असं होती पहिली देवाची गाणी सारी, बैलासनी ह्याला अशी गाणी पहिली म्हणायची माणसं.
<laughs> बर. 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 बर.
आता ही काय काय बाय हे?
हा.
आता सगळं पिक्चरातलंच.
हा.
काय म्हणते ती की मला नाही येत.
हा. डीजे.
ते हो, ती डीजे काय काय.
डीजे, हा, दणदणाट लागणार.
हा, तस दाना दाना दाना.
हा.
ती पण गाणं राहिलं आणि समजत राहिलं, नुसतं नाचायचं.
<laughs>
वाजर घ्यायचं का फिजर घ्यायचं काय आहे तसलं नाचायचं नुसतं आणि खेळायचं त्या ह्याच्यावर डंगा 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 डंगा.
हा. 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 बर. हा.
पहिलं कसं सनया पिपण्या गोड दिसत होतं लग्न, मांडव घालून हे करून.
हो. हा.
आता मांडव आहेच की हालात हालत हायाचं आणि याचं हाल करून आहे का नाही?
हा. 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 बरोबर.
आता पहिल्यावर आहे का मांडव?
खरंय. नाही.
3 दिवस लग्न, हळदी वाय आहे का काय?
हा. हा. बरोबर.
साडं वरात आहे का आता काय?
नाही.
झालं गेलं सकाळचं की आलं सांगतं मागाय, खाल्लं आलो गे आरगे हाय कुठल्या हालत हालात लगीन मोठं हाल.
बर. हा. बर. होय.
आता पहिलं कसं एवढ्या मोठ्या औरास औरास मांडव घालायची, बाहुला रचायची.
हो. हो.
आता आहे का?
त्या लग्नात जे जेवण बनवायचे, लाडू बिडू, त्या कळ्या बनवायचा एक मोठा सोहळा असायचा.
हा, मोठा सोहळा. आणि हा रात्रभर गाणी म्हणून, रात्रभर गाणी म्हणून स्वयंपाक व्हायचा.
रात्रभर लोक कळ्या त्या कळ्याचे लाडू आता मिळत नाहीत.
कळ्याचं लाडू आता बघायला मिळतं? आता चाललेच आचार्याकुंड घेऊन यायचं, आचार्याकुंड आणायचं करून.
हा. हम्म.
आता बायकासनी येतच आहे का काय काय कळ्या तरी पाडा येते त्या का कशी का कसा शेवगा दाबायचा ती तरी कळतोय का?
बर. हा. अच्छा.
मग
बर. मग हे जात्यावरचं जे दळलं जायचं ते त्यावेळी पूर्वी म्हणजे चक्की नव्हती.
नव्हती.
म्हणजे कसं तुम्ही म्हणजे काय काय दळायचं ह्याच्यावर?
ज्वारी, बाजरी सगळं दळायचं.
बर. सगळं ह्याच्यावरच?
हो, दोघी दोघीच ओढायची जात.
बर.
हो.
बर.
गहू सगळं दळायचं. त्या चक्क्याच नव्हत्या ना.
बर.
कुठं तरी असायच्या, इथनं झाकून जायचं डोक्यावरती इन्नाले चक्या.
बर.
नंबर येईल तेव्हा दळायचं.
आंधळी बघायला का चक्कीच नव्हती.
हो.
बर.
आंधळीला जायचं दळायला डोक्यावर.
बर.
आणि ती बी नावली.
बर.
त्याचं जसं डिझेल संपलं की झाली बंद राहिली. आणि तवर आणि करीस तवर बसा.
बर. अच्छा.
असं होतं.
बर.
आता घर घर घरोघर चक्क्या.
बर. अच्छा.
कालवण चुली टाकायचं आणि चक्कीत दळण टाकायचं.
बर.
आता आता आहे का काय?
<laughs> सोपं झालंय.
आता सोपं झालंय, पण माणसासनी रोग बी तसंच लागले की.
पण अच्छा.
हा?
हा.
आता ह्या वयासनी गुडघं दुखायचं म्हटलं तर चालतंय का?
बरोबर.
तुमच्या वयासनी आता होतंय का?
नाही होत.
हा? तुमचं
म्हणजे त्यावेळी हे असं घरगुती पण म्हणजे जेवण चांगलं असायचं, पौष्टिक असायचं.
चांगलं असायचं. हा. हा.
तुम्हाला असे आजार बिजार नव्हते लागत.
काय नाही, काय नाही.
आता आता तुम्हाला नाही, पण नवीन लोकांना.
आता मग आता बी नाही मला. हो, नाही, आता आहे की आता आमच्याच पोरासनी कोणाला काय गुडघं दुखतं, कोणाची छाती दुखती, कोणाचा बावळा दुखतोय, कोणाचा गुडघा दुखतोय, हे आहे.
अच्छा.
मला नाही बाय काय.
बर.
हं.
पहिलं.
तर धन्यवाद आजी, तुम्ही फार चांगली अमोल ही जुन्या काळातली माहिती सांगितली. नव्या पिढीतल्या लोकांनी हे जुना काळ जो आहे तो कसा सुखद होता, जरी संघर्षाचा काळ असला, कष्ट असलं तरी जीवन हे सुखी होतं, आरोग्य चांगलं राहायचं, संस्कृती चांगली होती. म्हणजे उदाहरणार्थ जसं आजीने सांगितलं की जुने गाणी जी होती जुनी ती चांगली होती, आताच्या सारखा डीजेचा दणदणाट नव्हता. त्यावेळी अन्न बनवण्यासाठी कष्ट करावं लागायचं, जेवण बनवण्यासाठी कष्ट करावं लागायचं, परंतु ते आरोग्यदायी आहारशास्त्रानुसार चांगलं जेवण असायचं. आताच्या जेवणामध्ये किती तुम्ही रसायनं खाताय तुमच्या ज्वारी भाकरी कालवणासोबत आपल्यालाच माहित नसतं.
सारं गॅसवर, सारं गॅसवरच. पहिलं चुलीवर, पहिलं चुलीवर होतं.
सगळं गॅसवरच होतं, पूर्वी चुलीवर होतं. निसर्गातल्या सानिध्यात, निसर्गाच्या खुशीमध्ये हे अशा पद्धतीची संस्कृती आणि आहारशास्त्र जपलं जायचं, आता ते राहिलेलं नाही.
हम्म.
तर ह्या जुन्या आठवणी मला आजींच्या निमित्ताने सांगता आल्या. धन्यवाद.